कोल्हापुरातील राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेकायदेशीर गावठी दारू हातभट्ट्यावर आज दुपारी राजारामपुरी पोलिसांनी धडक कारवाई करून हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या. यामध्ये दोन महिला व एका पुरुषावर गुन्हा दाखल केला असून त्यांच्याकडून एक लाख दहा हजार रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत केला. या बेकायदेशीर हातभट्ट्यांबाबत नितीश बागडी, श्रुती कांबळे, नितीश कुराडे यांनी पोलिसात फिर्याद दिली होती. राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोतीनगर येथील कंजारभाट वसाहतीत बेकायदेशीर गावठी दारू हातभट्ट्या सुरू असल्याची माहिती खबऱ्याकडून मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, त्यांचे कर्मचारी, राज्योत्पादन शुल्क विभागाकडील युवराज शिंदे यांनी ही संयुक्तिक कारवाई केली. या कारवाईत जेवर कदम बागडी वय सहासष्ट, राहणार मोतीनगर, कंजारभाट वसाहत, कोल्हापूर, संतोष किरण बाटुंगे वय सव्वीस, राहणार मोतीनगर, कंजारभाट वसाहत, कोल्हापूर, काजल अनिल मच्छले वय चाळीस, राहणार मोतीनगर, कंजारभाट वसाहत, सोलापूर कोल्हापूर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, फौजदार रशीद शेख, police head constable Arvi- Arvind Patil, police head constable Meenakshi Patil, Supriya Kachare, Nitish Bagdi, Shruti Kamble आदींनी केले.